हॅलो गाईज, जसं सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे त्याप्रमाणे आपण साडी वेअर करतो, ज्वेलरी वेअर करतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सिल्वर्स बँगल्सच्याबद्दल सांगणार आहे. सिल्वर बँगल्स ज्या की ट्रेंडिंगमध्ये सध्या चालू आहे आणि त्या तुम्ही कुठल्याही लुकवरती, कुठल्याही म्हणजे तुम्ही वेस्टर्न लुक करा किंवा तुम्ही पारंपरिक लुक करा, त्याच्यावरती तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बँगल्स घालायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बँगल्समध्ये खूप प्रकार आहेत, पण सिल्व्हर बँगल्स ह्या खूप छान दिसतात. म्हणजे चांदीच्या अशा टाईपच्या ज्या इमेजेसमध्ये तुम्हाला मी आता बँगल्स शो करणार आहेत, अशा बँगल्स जर तुम्ही डेली यूजसाठी जरी घातल्या ना तरीसुद्धा तुम्ही इतरांपेक्षा थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह दिसाल. तुमच्याकडे सगळे आकर्षित होतील की काहीतरी वेगळं हिचं असतं. म्हणजे जसं तुम्ही एखादी साडी घातली आणि त्याच्यावरती जर तुम्ही ह्या चांदीच्या बांगड्या घातल्या, या सिल्वर ज्या बँगल्स आहेत या जर तुम्ही वेअर केल्या तर तुमचा लुक अजून स्टायलिश दिसेल. बघा, तुम्ही जर वेस्टर्न लुक करत असाल तर त्याच्यावरती बघा तुम्हाला अशा टाईपच्या बँगल्स खूप छान दिसतील. या बँगल्समध्ये तुम्हाला अगदी नाजूक साईज, मध्यम साईज आणि त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज म्हणजेच ब्रॉड साईजसुद्धा तुम्हाला मिळेल. यामध्ये तुम्हाला कलर म्हणजे स्टोन असणारे विविध कलरचे स्टोन असणाऱ्या बँगल्ससुद्धा मिळतील. यस शेपच्या ज्या बँगल्स आहेत किंवा त्याला थोडीशी डिझाईन असलेल्या, एम्ब्रॉयडरी असलेल्या बँगल्ससुद्धा तुम्हाला मिळतील. तुम्हाला जास्त वर्क आवडत नाही, तुम्हाला जास्त हेवी हेवी आवडत नाही, तर अगदी अशा नाजूक साईजचे जे बँगल्स आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळतील. आता तुम्ही डेली यूजसाठी जर पाहायला गेलं तर अशा टाईपचे छोटे छोटे कडे किंवा अशा छोटे छोट्या बँगल्स ज्या असतात, एक एक बँगल तुम्ही दोन्ही हातामध्ये घालू शकता. किंवा चांदीमध्ये जर पाहायला गेलं तर ब्रेसलेटसुद्धा खूप छान आलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्ही बँगल्स म्हणून ब्रेसलेटसुद्धा तुम्ही वेअर करू शकता. ॲडजस्टेबल ब्रेसलेटसुद्धा याच्यामध्ये आलेले आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या हाताच्या साईजनुसार ते ॲडजस्टही करू शकता. खूप छान आहे. एकतर ते ब्लॅकसुद्धा पडणार नाही, दुसरी म्हणजे त्याचा कलर जाण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. आणि बघा, जेव्हा आपण एखादा पारंपरिक लुक करतो ना तेव्हा आपण त्याच्यावरती ग्रीन बँगल्स घालतो, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या कुठल्या तरी त्याच्यामध्ये डिझाईनच्या बांगड्या घालतो, त्याने आपला लुक छान दिसतोच. पण त्यासोबतच जर तुम्ही वेस्टर्न लुक करणार असाल किंवा तुम्ही काहीतरी पार्टीवेअर लुक करणार असाल, कुठे तुम्हाला लग्नामध्ये जायचं असेल, कुठल्या फंक्शनला जायचं असेल, तर तुम्ही जी काही साडी वेअर केलेली आहे त्याच्यावरती तुम्ही जर अशा डिझाईनच्या बँगल्स घातल्या तर त्यामुळे तुमचा लुक खूप छान दिसेल. चार चौघींमध्ये तुम्ही उठून दिसाल, चार चौघींमध्ये तुम्ही काहीतरी युनिक दिसाल. तुमची जी स्टायलिशची पद्धत आहे ती युनिक दिसेल की खरंच लोकं किंवा ज्या महिला आहेत त्या म्हणतील की खरंचच तुमचा जो लुक आहे किंवा तुम्ही जी काही स्टाईल करता ती खरंच खूप छान आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप ॲट्रॅक्टिव्ह स्टायलिश दिसाल. तर ह्या काही डिझाईन्स मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. या डिझाईनमध्ये तुम्हाला जी कुठली डिझाईन आवडत असेल, लहान असेल, ब्रॉड असेल किंवा कलरफुल डिझाईन असेल, यस शेप असेल किंवा ब्रेसलेट असतील, तर तुम्ही यातली कुठलीही एखादी डिझाईन सिलेक्ट करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या आवडलेल्या आहेत ना त्या तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवा आणून, म्हणजे कधीही तुम्ही हे वेअर करू शकता, डेली वेअरही फंक्शन वेअरही आणि कुठल्याही लुकवरती, वेस्टर्नपासून मॉडर्नपासून तुम्ही अगदी पारंपरिक लुकवरती सुद्धा हे वेअर करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.